तर दादांनी या ठिकाणी bokad घेतलेला आहे. पिलू छान आहे बघा. कितीला घेतलेला आहे?
एकवीसशे एकवीस.
एकवीसशेला. तर एकवीसशेला घेतलेला आहे. माल चांगला आहे बघा. काय पंधराशेला घेतलंय का एक?
ही एक पंधराशेच आहे कुकरू आणि हे दोन हजार रुपयाला घेतलं.
हा हा तर पंधराशेला मेंढू घेतलाय त्यांनी आणि दोन हजारला bokad घेतला मित्रांनो. माल चांगला बघा, पिलू छान आहे मित्रांनो. साडेचार हजार रुपये कान सांगायचे होते, म्हणजे साडे नऊ हजारला जोडी सांगत होते. दहा तीन हजार रुपये कान म्हणजे सहा हजारला जोडी घेतलेली. पिलू छान आहेत बघा, माल चांगला आहे. साडेसहा हजार रुपये सांगायची किंमत होती, सत्तावीसशे रुपये कांदा आणि माल घेतलाय. माल चांगला आहे बघा, पिलू छान आहे.
आणि तीन
आणि कितीला घेतलाय तुम्ही?
बावीसशे.
बावीसशेला. मित्रांनो तीन सांगायची किंमत होती, दहा आणि बावीसशेला खरेदी केली. माल चांगला आहे. नमस्कार मित्रांनो, bokdawala bhau या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. मित्रांनो आज वार शुक्रवार रोजी आपण sakriच्या मार्केटला आलोय. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेळ्या, मेंढ्या आणि bokad यांची किंमत कव्हर करणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत पहा.
काठेवाडी आता शेळी दिले मित्रांनो. एक शेळी आहे आणि दोन पिल्ले आहे त्याच्या खाली बघा. माल मस्त आहे, दहाचा माल आहे.
दोन्ही बोकडे आहेत.
काय किंमत सांगायची होती?
तिचे एक अठरा हजार सांगितले, आता घेतले बोकड साडे चौदाचे घेतले.
साडे चौदाला दिले. तर मित्रांनो अठरा हजार सांगायची होती. दोन bokad एक चार चार महिन्याचे पुढचे bokad आहेत मित्रांनो. माल चांगला आहे बघा, चांगली किंमत दिली, काय अडचण नाही, पिलू छान आहे. तर मावशीने नेहमीप्रमाणे माल आणला होता, बाकीचा माल दिला गेला मित्रांनो. दोन पिल्लं शिल्लक आहेत आता फक्त. जोडी आहे, जोडी छान आहे. काय किंमत सांगायची?
जोडीनं साडेनऊ.
साडे नऊ हजार. आणि त्या बाकीना काय काम नाही त्यांचे?
त्या एक्केचाळीसशे, शंभर कम चार हजार.
एकेचाळीस एकेचाळीसशे शंभर बरोबर. तर मित्रांनो एकोणचाळीसशे रुपये प्रमाण दिलेले आहेत. पिल्लं चांगले आहेत बघा, काय अडचण नाही. माल मस्त आहे. दोनच राहिले आहेत, बाकी टोटल माल सेल आउट झालेला आहे. नेहमी sakri मार्केटला येतात. त्यांचा नंबर आपण description टाकलाय मित्रांनो. पिलू छान आहेत बघा, माल मस्त आणतात त्या ठिकाणी. या ठिकाणी मेंढ्यांच्या सोया चालू आहे.
हा शंभर कमी द्यायचे पुरे चारनी.
कसे द्यायचे मग? कसे द्यायचे?
पाच पाच साडेपाच.
पाच पाच साडेपाच पाच पाच एक एक किंमत सांगा. एवढा भाव देणार शेत माले बुवा.
हा ना मग.
साडेपाच पर्यंत यायला पाहिजे. चारला मागितले दादाने, थोडंफार कन्सेशन करून द्या, घेऊन टाकतील ते मग.
नाही साडेपाच पर्यंत राहिले बोल जवळ.
आम्हाला बी उन्हात तानाचं फिरावं लागत.
बोल रे बाबा. ते ऐकले द्यायचे कसे? पाच लाख चार शंभरनी द्यायचे का?
घ्या तर तिथले शेवट पाच.
सव्वा चारनी, चार तीनशेनी, चारशेनी, साडेचारनी द्यायचे का?
साडेचारने मागितले, पाच चार आहे. पिलू छान आहेत, काय अडचण नाही, माल चांगला बघा. किंमत चांगली मागितली, दहाने सोडलेले नाही माल या ठिकाणी. पिलू छान आहेत.
गावरान जातीमध्ये माल आहे मित्रांनो. पाण्याला एक किलो कवळा माल आहे बघा. माल चांगला आहे. दोघं घेते. दहा हजार सांगायचे. मागणी झाली काही? मागणी झाली काही?
नाही.
मागितलेली नाही अजून. मित्रांनो दहा हजार सांगायचे, अजून मागणी झालेली नाही. पिलं चांगलं बघा, माल चांगला आहे. मित्रांनो गावरान जातीमध्ये मेंढ्या आणले भेट आहेत टोटल. माल बघा, माल चांगला आहे. सहा हजार रुपये सांगायची किंमत आहे, सव्वा पाच हजार मागणी झालेली आहे. पिलू चांगले आहेत बघा. हो आपण कुठं शोध होतो या ठिकाणी. माल चांगला आणलाय आणि दहा ते निघून गेलेत मित्रांनो. कितीला मागितले होते त्यांनी? काय नग मागितले होते?
साडेपाच.
काय अपेक्षा तुम्हाला शेवट मग?
सव्वा सहा.
सव्वा सहाच्या अपेक्षा आहे. तर मित्रांनो साडेपाच मागितले होते दहाने, सव्वा सहाच्या अपेक्षा दहाना. पिलं चांगलेत बघा, माल छान आहे या ठिकाणी. तर मित्रांनो या ठिकाणी या जोडीचा सौदा झाला आहे. माल बघा, माल चांगला आहे. काय किंमत सांगायची होती?
यांची चौदा हजार.
हा, चौदा हजार रुपये जोडीचे. कोणी घेतले? तेरा हजाराला दिले का? तर मित्रांनो चौदा हजार सांगायचे होते, तेरा हजारला सोडून दिलेले. माल चांगला आहे बघा, पिलू छान आहे त्या ठिकाणी. चार दाताला आहे. तर या ठिकाणी मित्रांनो गावरान काठीवाडीमध्ये चार दाताला माल आला आहे. पिलो का पिलू चांगला आहे. काय किंमत सांगतायत बाबा?
पंचवीस हजार रुपये.
पंचवीस हजार रुपये सांगायचे. कितीला मागितलं?
साडेबारा हजार.
साडेबाराला मागितलं. तर मित्रांनो गावरान जातीमध्ये bokad पंचवीस हजार सांगायचे, साडेबाराला मागणी झाले. पिलू बघा, पिलू चांगला आहे. शेवट काय सोडायचा आहे?
बावीस हजार फायनल.
बावीस हजार रुपये फायनल. मित्रांनो बावीस हजार रुपये फायनल म्हणतायत. माल चांगला आहे बघा. दहानी bokad घेतला आहे, पिलू छान आहे. काय किंमत सांगायची होती व्यापाऱ्याची
व्यापारीने तीन
आणि कितीला घेतलाय तुम्ही?
बावीसशे.
बावीसशेला. मित्रांनो तीन सांगायची किंमत होती, दहानी बावीसशेला खरेदी केली. माल चांगला आहे. बोकडे दोघं. तर दहानी गावरान जातीमध्ये bokad घेतलेले. माल बघा, माल चांगला आहे. व्यापाऱ्यांनी काय किंमत सांगेल होती?
साडेचार.
साडेसहा हजार रुपये. साडेसहा हजार रुपये सांगायची किंमत होती. सत्तावीसशे रुपये कांदा आणि माल घेतलाय. माल चांगला आहे बघा, पिलू छान आहे. तर दादांनी गावरान जातीमध्ये bokad घेतलेत बघा, जोडी छान आहे, माल चांगला आहे. व्यापाऱ्यांनी काय किंमत सांगितलेली होती?
साडेचार हजार.
साडेचार हजार रुपये कान. तुम्ही तीन हजार रुपये कान घेतले का? तर मित्रांनो साडेचार हजार रुपये कान सांगायचे होते, म्हणजे साडे नऊ हजारला जोडी सांगत होते. दादांनी तीन हजार रुपये कान म्हणजे सहा हजारला जोडी घेतलेली. पिलू छान आहेत बघा, माल चांगला आहे. तर दादांनी sakri मार्केटमधून पिलू खरेदी केली आहे. दुधावरचा माल आहे मित्रांनो. काय पंधराशेला घेतलंय का एक?
ही एक पंधराशेच आहे कुकरू आणि हे दोन हजार रुपयाला घेतलं.
हा हा तर पंधराशेला मेंढू घेतलाय त्यांनी आणि दोन हजारला bokad घेतला मित्रांनो. माल चांगला बघा, पिलू छान आहे. तर दादांनी या ठिकाणी bokad घेतलेला आहे, पिलू छान आहे बघा. कितीला घेतलेलं आहे?
एकवीसशे एकवीस.
एकवीसशेला. तर एकवीसशेला घेतलेला आहे, माल चांगला आहे बघा. तर गावरान जातीमध्ये bokad घेतलेला आहे, माल चांगला आहे बघा. पाण्याला एक पिलू. सांगायची किंमत काय होती?
सत्तावीसशे रुपये.
त्यांनी काय सांगितलेले होते?
त्यांनी गण चार हजार रुपये बोलले.
चार हजार रुपये. तर चार हजार सांगायचे होते, दहा सत्तावीसशेला घेतलं. पिलू छान आहे बघा. तर दादांनी गावरान जातीमध्ये या ठिकाणी bokad घेतलेला आहे, माल चांगला आहे बघा. व्यापाऱ्यांनी काय किंमत सांगितली होती? व्यापाऱ्यांनी काय सांगितली होती किंमत?
नाही नाही, आम्ही स्वतः सांगितलं.
सुरुवातीला काय किंमत सांगितली होती त्यांनी?
पाच हजार रुपये.
पाच हजार रुपये. तुम्ही कितीला घेतलेला आहे? चार हजारला.
हे चार हजार.
मित्रांनो पाच हजार सांगायचे होते, दहा चार हजारला खरेदी केले. पिलू छान आहे बघा, माल चांगला आहे.
तर दादांनी sakri मार्केटमधून एक वीस दिवसाच्या आसपासची पाट खरेदी केली. पिलू छान आहे. काय किंमत सांगायची होती?
तेराशे रुपये.
कितीला घेतला?
तेराशे रुपयाला घेतलं.
त्यांनी काय किंमत सांगितली होती?
दोन हजार रुपये म्हणून.
दोन हजार. तर दोन सांगायची होती, तेराशेला घेतलं मित्रांनो. काय अडचण नाही, पिलू छान आहे बघा.
तर मित्रांनो अशा प्रकारे sakri मार्केटला शेळ्या आणि मेंढ्यांचे भाव होते. आशा करतो आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या bokdawala bhau या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.